हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी मृण्मयी स्वराज मामणकर. आज तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. सो आजच्या दिवसात आपण काय काय करणार आहोत, काय काय नाही करणार आहोत, ते सगळं काय मी तुम्हाला दाखवेन. सो बेसिकली आपली गणपतीचीच तयारी चालू आहे. आता गणपतीला ऑलमोस्ट चार पाच दिवस बाकी आहेत. नो, चार पाच दिवस पण नाही. आज काय आहे, लाईक आज सॅटर्डे आहे, right? Sunday, Monday, Tuesday, Tuesday आणि वेनसडे. वेनसडेला रात्री आम्ही बाप्पा घेऊन येणार, राईट? कारण की बावीस तारखेला गणपती बाप्पाचा बड्डे आहे, माघी गणेश जयंती उत्सव. सो त्याची सगळी खूप धावपळ आहे, खूप तयारी आहे. फटाफट आम्ही सगळं काही करण्याच्या मागे आहोत, लाईक फ्रॉम the decoration, बाप्पाचं नैवेद्य, बाप्पाला आवडतात ते प्र पदार्थ सगळे, सगळं काही आणि शॉपिंग, सगळं काही बॅक टू बॅक सगळं काही चालू आहे. सो आणि तुम्हाला पण मी हळूहळू जे काही शूट करायला भेटतं आहे मला दिवसभरात, ते सगळं काही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. सो प्लीज माझ्या व्हिडिओजना लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब तर तुम्ही ऑलरेडी केलेलं आहे आणि असाच सपोर्ट मला तुमचा शेवटपर्यंत हवा आहे. सो चला तर बघूया आपण काय करणार आहोत ह्याच्या पुढे.
W A R D S onward.
so इकडे यथार्थ बाबू आमचा अभ्यास करतोय.
शेवटी पण माझा झालेला आहे.
काय?
झालाय माझा आता. हो, एकच पेज राहिला बघा, तुम्हीच बघा.
एकच एकच पेज राहिला.
हा वाला.
वाव, अरे बघू दे.
माझे पेज पण संपायला आले.
वाव, सो हे बघा, याने अभ्यास केलाय मस्तपैकी बोलून बोलून. नंतर मी तुझं घेणार आहे हा बाहेर स्पेलिंग, कळलं का?
हा.
हां, बोलून लिहितोय ना, बाहेर पण करा.
हा. हा.
गुड बॉय ना तू.
भांडण नाही करायचं.
बाहेर नगरचं मग टीचरने विचारलं तर?
टीचर टीचर नाही विचारणार.
विचारणार बाबू,
पण मला येतात ऑलरेडी.
येतात ना तुला, मग कशाला घाबरतो?
पण मला नाही बोलायचं.
चल ली, चल चल ली.
O N on
हम्म,
A R D S onwards.
Okay, आता बोल, स्पेलिंग बोल.
O N on words W A R D E D S
काय बोलतात त्याला?
onwards.
O good boy. चल ली ली.
एक O N W A R D S
Onwards, good boy.
onwards.
चल तू ली पटापटा, नंतर आपण काय करणार आहेत ते आपण गाईजना सांगूया.
हा.
ओके
हा, ओके.
गाईज, हे बघा बाप्पाच्या ह्याचं काम चालू आहे मस्तपैकी. याचा आर्टिस्ट मोड ऑन आहे. हे बघा किती सुंदर असं बनवलंय त्याने. हे बघा, Wow, such a great artist he is. Hello Swaraj. ए बागने ही <laughs> जानी. हे बघा किती सुंदर असं काम चालू आहे त्याचं. वाव. सो गाईज, हे बघा, आत्ताच अभ्यास झाला आणि अभ्यास झाल्यानंतर कलर काम चालू आहे. हा बघा, हां, आर्टिस्ट आलेत. हे बघा.
करतो थांब माझं ते.
काय बोला?
माझ्या हे दे दे.
हे तर येऊन दे, होईल होईल. आणि हे बघा, हे आर्टिस्ट. हो, कैची घेऊन गेलेले, काम होतं ना म्हणून. हे घ्या. आणि आपले पप्पा पण आलेले आहेत.
नमस्कार.
ए फटाफट कर रे. काय रे यथार्थ, यथार्थ, फास्ट फास्ट कर, फास्ट. नको एवढं फास्ट नको, हळू कर तू, हळू कर.
काय ठेवा ते सारखं माहिती वरती लावायचे.
तर हाय गाईज, आम्ही आता चाललोय. किती वाजले रात्रीचे? Twelve forty eight. It's called पावणे एक. No no it's called not पावणे एक. Yes, so twelve forty eight झालेत आणि आता आम्ही निघालोय काहीतरी खायला. खूप भूक लागली होती, खूप खूप भूक. हा माणूस आम्हाला घेऊन चाललाय. हा बघा, हाच तो. आणि इकडे आहे आपली सिद्धे. येस, सो आम्ही आता निघालोय, अजून घाटकोपरमध्येच आहोत.
त्याच्यासोबत अजून एक काम आहे आम्हाला, ते कामही करायचं होतं.
कुठ? काय?
ते काम सांगता येणार नाही आम्हाला काय काम आहे ते.
सांगता येत नाही.
ते रिव्हील डायरेक्ट बावीस तारखेलाच होईल. त्यामुळे आम्ही हा, ते काम करायला चाललोय,
आ, आठवलं.
ते तर
तेव्हा सांगू
येस,
विसरूनच जातात.
तुम्हाला.
हं? आठवलं तेच तर सर्वात महत्वाचं आहे, तेच बरे विसरतात.
सो सो तिथे, येस, सो तिथे जाऊन आम्ही काय काय खाणार आहोत, काय काय नाही आणि कुठे चाललो ते तिकडे गेल्यावरच सांगू आम्ही तुम्हाला,
चालू राहून द्या, सांगू.
तोपर्यंत
दाखवू आम्ही सगळं तुम्हाला. So stay tuned for that. हा चल, चालू, हळूहळू चालू.
चालवतच नाही आम्ही गाडी.
येस, सो आपण आता कुठे आलोय? कुठे आलो आपण?
हुतात्मा चौक,
खतमा चौक. काय असतं ते काय?
सी एस टीला आलोय आम्ही आता, हुतात्मा चौक.
सो गाईस, आम्ही आता पोहोचलोय.
बडे मिया.
मगाशीच पोहोचलो होतो. कुठे आलो आपण? बडे मिया.
बडे मिया.
येस, <laughs> हे बघा गाईस.
आम्ही बडे मियाला
छोट्या छोट्या लोकांना घेऊन
तिकडे जायचं खायला.
येस, जे काही आहे.
किचन आहे.
This is open kitchen. Oh my God, काय ते शब्द
Yes, सो
घरातलं काय बोललं? You have better शब्द ओपन किचन. नो रस्त्यावर.
Kitchen open open kitchen.
हा दिवस पाहिजे हा.
चला फटाफट काय ते मागवा, खूप भूक लागली आहे खूप. अशा प्रकारे जातोय आम्ही आता आतमध्ये. जागा आहे का? चला. हा आम्हाला घेऊन आलात ना म्हणून ते खाली, समजलं? आम्हाला घेऊन आलेत म्हणून आज खूप खाली आहे. हे बघा.
तर हे बघा, आम्ही आता बैदा रोटी, बटर चिकन आणि रुमाली रोटी मागवली आणि थम्सअप.
आणि थम्सअप.
हे बघा.
मस्त मस्त.
चला आम्ही आता खातो आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देतो कसं होतं ते. नाही, आम्हाला तर माहिती आहे कशी टेस्ट आहे. आज ही आणि ही रिव्ह्यू देईल. आत्ता जस्ट आम्ही जेवलो बटर चिकन, रुमाली रोटी आणि चिकन पुलाव खाल्लेला, पण ते ठीक होतं. आता आम्ही कॅरेमल कस्टर्ड मागवलं आणि सिद्धीने हां बटर चिकन खूप मस्त होतं.
नाही, बटर चिकन खूप आवडलं आम्हाला. बटर चिकन खूप आवडलं.
आणि हे बघा काय मागवलंय, मामा.
येस, सो आत्ताच आम्ही मस्तपैकी जेवून निघालो आहे. खूप छान होतं जेवण, खूप छान.
हेच ताजे लवकर दाखव.
ए wait a minute. Yes, so हे बघा, हीच ती ताज हॉटेल.
पोलीस
सो मस्तपैकी जेवलो. लाईट ऑन कर ना.
हे व्लॉग मध्ये सगळं
खूप छान होतं जेवण, खूप छान. बटर चिकन तर वा एक नंबर, आणि स्वीट डिश तर खूपच छान.
स्वराज गेलतो तो
खूप मस्त जेवलो आणि आता निघालोय. खूप झोप पण आली, पण नाही, घरी जाऊन काम पण करणार आहोत. डेकोरेशन बाकी आहे की नाही आपलं?
गेट रिव्हील आहे की नाही?
येस.
आपण काय ठरलेलं?
सो कसं वाटलं जेवण सगळ्यांना?
छान होत.
कसं होतं?
अंगावरती आलंय.
<laughs> खूप मस्त होतं, खूप मस्त. स्वराज
खूप मस्त होतं.
खूप मस्त ना? वाव ना. आता जाऊ घरी हळूहळू, सावकाश एकदम, आणि घरी जाऊन भेटते मला.
आपण इकडे आलेलो ना आता पैसे.
आता फ्री वेनच टाकतो.
येस. किती वाजलेत रे?
तीन.
टू फिफ्टी फाईव्ह, लाईक तीन वाजायला पाच मिनिटं आहेत रात्रीची. मस्तपैकी जाऊ घरी. घरी जाऊन काय काम करणार असेल तर ते तुम्हाला दाखवेन.
नेव्ही, इंडियन नेव्हीची ऑफिस.
थोडंसं डेकोरेशनचं केलं तर करू किंवा मग डायरेक्ट झोपू थोडंसं. आणि सकाळी उठून आपल्याला खूप जास्त कामं आहेत आणि ते आपल्याला करायचीच आहेत.
अरे हा, इथे आता या रस्त्याला तुम्हाला हे पण दिसेल पुसाळ्याला. पोर्ट.
तर तुम्ही सगळ्यांनी आमच्या व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.
Bye.